हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या छानशा न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे ज्योती मारुती व्लॉग. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी पनीरची भाजी, तर त्याची पण रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे कळेल की मी पनीरची भाजी कशी बनवते. तर दिवसभर काही शूट नाही केलं, कामं होते भरपूर आणि त्यामुळं मग त्याच्यामुळं म्हटलं चला आता संध्याकाळी मला पनीरची भाजी पण बनवायची होती, तर म्हटलं पनीरची रेसिपी पण तुम्हाला शेअर करावी. तर मग म्हटलं चला शूट करावं. तर आत्ता जस्ट मी घेतलेलं आहे, तयारीला सुरुवात केलेली आहे आणि पीठ वगैरे मळून ठेवलं आहे. मी चपाती बनवणार आहे आणि पनीरची भाजी, साधं सिंपल जेवण आहे. तर अशा पद्धतीने मी बनवणार आहे, तर पहाच तुम्ही. तर मग मी इथं कॅमेरा सेट करत होते, तर मग त्याचं पण थोडंसं शूट केलं, पहा. तर मग व्हिडिओ खरंच एंडपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कळेल थोड्या छोट्या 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 टिप मी कशा वापरते आणि मी मसाला पण मी कशा पद्धतीने बनवते. तर चला मग आता लागूया तयारीला. तर सगळ्यात अगोदर मी हे बघा, मी काजू घेतलेले, ते काजू पण असे हे करून घेतले. तर आधी पीठ मळून वगैरे ठेवलं, चपातीचं पीठ वगैरे मळून ठेवलं ना, तर चपाती खूप मऊ आणि खूप छान येते आणि मस्त गरम गरम चपाती. अगोदर भाजी करून ठेवायची, नंतर गरम गरम चपाती बनवायची, तर खूप छान लागते चपाती गरम गरम. मुलांना तर खूप आवडते, त्याच्यामुळं मग मी तशीच बनवून देत असते संध्याकाळी जास्त करून गरम गरम चपाती. सकाळची तर खूप जास्त धावपळ असते, पण संध्याकाळी तर गरम गरम जेवण आपण बनवू शकतो आणि मुलांना देऊ शकतो. तर इथं पहा, मग पनीर वगैरे मी फ्रीजमधून काढलं होतं, कोथिंबीर, टमाटर, कांद्या वगैरे सगळी तयारी मी अगोदर जवळ घेऊन ठेवलं आणि म्हटलं आधी सगळं करून घ्यावं आणि त्याच्यानंतर मग तुमच्याशी बोलावं. तर अगोदर कोथिंबीर कट करून घेतली मी, त्याच्यानंतर एक टमाटं घेतलं, एकच टॅमॅटो घेतला, कारण जास्त टॅमॅटो टाकला तर आंबट भाजीला थोडासा आंबटपणा जास्त येतो भाजीला आणि मग जास्त खात नाहीत मग आंबट झाली तर भाजी, म्हणजे असं आंबूस भाजी जास्त लागली ना तर जास्त टॅमॅटोची भाजी खात नाही आमच्या इथं जास्त. त्याच्यामुळं मग मी टॅमॅटो कमी वापरत असते. तर मी एकच टॅमॅटो घेतला आणि कांदे ना थोडे साईजमध्ये छोटे होते, तर मी कांदे 5 ते 6 कांदे घेतले आणि सगळे कांदे वगैरे चिरून घेतले, टॅमॅटो चिरून घेतला एक आणि कोथिंबीर पण चिरून घेतली. त्याच्यानंतर मग मी लसूण आणि आलं पण थोडंसं लसूण निसून घेतला, थोडंसं आलं पण चिरून घेतलं आणि मग फटाफट म्हटलं चला करून घ्यावं अगोदर आणि मग तुमच्याशी बोलावं. तर चला व्हिडिओला थोडासा सपोर्ट करा, व्हिडिओ एंडपर्यंत पहा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, जेणेकरून लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढतील. तर मग त्याच्यानंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला पण मिळतील. तर माझं रोजचं मी डेली रुटीन दाखवत असते की मी काय करते काय नाही. मी तर शिलाई काम करते, तर त्याच्याविषयी पण मी तुम्हाला सांगत असते काही अधूनमधून. आणि अजून भरपूर असे काही व्हिडिओज दुसऱ्या चॅनलवर टाकत असते. ते ज्योती सुरवसे फॅशन मराठी म्हणून आहे, त्याच्यावर मी शिलाई कोर्स वगैरे सगळं दाखवत असते. ते त्या डिझाईनचे वगैरे पॅटर्न बनवते, तर ते पण मी त्याच्यावर व्हिडिओ टाकते. तर तुम्ही पाहत नसाल तर प्लीज नक्की जाऊन पहा. तर इथं पहा मी पनीर पण इथं कट करून घेतलेलं आहे. तर प्लीज सॉरी, थोडंसं बोलताना मिस्टेक होते, पण नवीन आहे तर समजून घ्या, सपोर्ट करा. तर इथं पहा मग पनीर मी कट करून घेतलेलं आहे, थोडे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत, खूप छोटे पण नाही खूप मोठे पण नाही, असे मध्यम साईजचे करून घेतलेले आहेत, कारण मुलं ना खाताना मग आवडीने खातात, तर त्यामुळे. तर हे पहा अशा पद्धतीने मग आता थोडंसं कढई मी थोडी गरम करण्यासाठी टाकली, त्याच्यामध्ये 2 चमचे ऑइल टाकलेलं आहे, म्हणजे तेल. आणि त्याच्यानंतर हे जे आपण पनीर कट करून घेतलं होतं ना, तर ते पनीर मी अगोदर तळण्यासाठी टाकणार आहे ना, अगदी थोड्या कमी साहित्यामध्ये आणि थोडीच मी भाजी बनवणार आहे, कारण आमच्या इथं काही जास्त कोणी माणसं नाही आहेत आणि जेवत पण नाही जास्त, मुलं काही जास्त खात नाही, मग थोडंफारच खातात. संध्याकाळचं काय एक एक चपाती खातात अगदी, आणि आम्ही 2-2 चपात्या असे, आम्हाला काही जास्त चपात्या पण लागत नाही, संध्याकाळी जेवण पण जास्त काही लागत नाही, मग तो जितकं लागतं तितकंच थोडं बनवत असते मी. तर मग अशा पद्धतीने मी बनवते. तर पहा तुम्ही मी कशा पद्धतीने बनवते. तर हे पहा मी अगोदर तेल वगैरे ऑइल टाकून मी थोडंसं असं क्रिस्पीपणा येण्यासाठी पनीरला अगोदर आपण छान असं तळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ते पनीर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पहा थोड्या वेळ असं हलवत राहायचं जेणेकरून चिटकणार नाही. आणि त्याच्यानंतर मग मी त्याच तेलामध्ये ना कांदा वगैरे तळून घेणार आहे, पण त्याच्या अगोदर थोडंसं तेल मी अगोदर काढून घेणार आहे, कारण की खूप जास्त तेल होतं ते. तर मग अगोदर मी चमच्याने तेल काढून घेतलं, नंतर तेच तेल आपण भाजीला टाकणार आहोत, पण त्याच्या अगोदर आपल्याला थोडासा कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर अगोदर मी कांदा टाकून घेते, थोडासा ब्राऊन करेल होण्यापर्यंत कांदा आधी परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर मी ह्याच्यामध्येच बऱ्याचशा गोष्टी परतून घेणार आहे, थोड्याशा हे भाजून घेणार आहे तेलामध्ये. तर बघाच तुम्ही कोणत्या कोणत्या आहेत. तर मग याचाच मी मसाला बनवणार आहे आणि त्यालाच पनीर मसाला असं भाजीला म्हणतात. तर मसाला कसा बनवणार आहे ते पण सांगते मी तुम्हाला पुढं, चला. तर इथं पहा आलं लसूण पण टाकलं मी त्याच्यानंतर आणि टोमॅटो थोडंसं कलर बदलला, थोडं भाजत आलं की आलं लसूण टाकलं, मग थोडंसं अजून परतून दिलं. आलं लसूणचा कच्चेपणा थोडासा जाऊच तर टोमॅटोचा त्याचा. आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकलं, कारण टोमॅटो लवकर गाळ होता आणि मिक्सरमध्ये पण खूप छान असं बारीक होतं. आणि हे पहा, मग अशा पद्धतीने माझं झालेलं आहे टाकून कांदा आणि टॅमॅटो. आणि त्याच्यानंतर हे बघा काजू, तर हे सिक्रेट आहे, तर काजू ना मी टाकलेले आहेत. शक्यतो बरेच जण काजू टाकतात, पण हे बघा काजू कोणी भिजून टाकतं, पण तर भिजून न टाकता काजू असेच आपल्याला परतून घ्यायचे आहेत कांदा आणि टॅमॅटोमध्ये. आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं आपल्याला कमीत कमी 3 ते 4 मिनटं असे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर गॅस मी बंद करून टाकला आहे. आणि हे पहा, मी आता काढून घेते आणि थोडंसं थंड होईपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये प्लेटमध्येच ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. तर इथं पहा, मग या अशा पद्धतीने मी मसाला बनवते. तर अगोदर परतून घेतल्याने काय होतं, कच्चेपणा जातो आणि खूप छान टेस्ट येते भाजीला. तर त्याच्यामुळे अगोदर आपल्याला कच्चेपणा जाऊस तर आहे ना आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अगोदर आता चला मी वाटून घेते. नाही बघा, मी असं मस्त असं बारीक वाटून वगैरे घेतले. नंतर परत गॅस चालू केला, तीच कढई ठेवलेली आहे आणि त्याचमध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. तर इथं पहा, मस्त असं बारीक वाटून घेतलं. ह्याच्यामध्ये पाणी न टाकता वाटलेलं आहे मी, कारण टॅमॅटो चांगलं परतलं, कांदा तर परतला ना तर खूप छान वाटण होतं त्याचं, मसाला तयार होतो. तर इथं पहा, ते ऑइल टाकले मी थोडंसं, ते पहिलं काढून घेतलेलं आणि त्याच्यानंतर अजून एक चमचा. तर इतक्याच ऑइलमध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. तर इथं पहा, मग मसालेमध्ये पण मी जास्त काही मसाले वापरणार नाही, फक्त आपला काळा घरगुती मसाला अर्धा चमचा, थोडीशी हळद. आणि हे बघा, ही आहे दुकानातली पुडी आणलेली पनीर मसाल्याची. तर इथं पहा, बटर पनीर मसाला असं काहीतरी लिहिलेलं आहे, इथं तुम्ही पाहिलंच असेल. तर इथं तेच मसाला आपण तेवढाच टाकणार आहोत, जास्त काही तामझाम किंवा खडे मसाले वगैरे काही टाकणार नाही. तर साधी सिंपल भाजी बनवते मी. तर इथं पहा, अगोदर ऑइल टाकलं, त्याच्यानंतर जे वाटण आपण मिक्सरमध्ये बनवून घेतलेलं होतं आपला मसाला, तो टाकलेला आहे. आणि ते अगोदर आपल्याला चांगला असा परतून द्यायचा आहे, 2 मिनिट का होईना, 2 ते 3 मिनटं तर असेच हलवून घ्यायचं आहे छानमध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला मसाले पण टाकून घ्यायचे आहेत. तर मी फटाफट केलं आणि व्हिडिओ थोडासा स्पीड केला व्हिडिओचा, तर तुम्हाला वाटत असेल की लय फटाफट करते. तर इथं पाहता हे मसाला आपण टाकून घेऊया सगळा. पुडी ही 25 रुपयाची एक पुडी असते, तर ते पूर्ण मसाला टाकला तर ग्रेव्ही पण खूप छान येते, भाजीला पण टेस्ट येते. तर मग हेच एकच मसाला वापरायचा, जास्त काही मसाले टाकायचे नाही, कारण की भाजीची टेस्ट बिघडते जास्त मसाले टाकल्याने. इथं पहा, फक्त एक आपला काळा मसाला थोडासा आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. किंवा तुम्ही काळा मसाल्याच्या जागेवर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, लाल मिरची पावडर, त्याने पण भाजीला खूप छान कलर येतो आणि टेस्ट पण छान लागते. पण इथं काळा मसाला टाकला कारण की थोडंसं तिखट आवडतं सोनूच्या पप्पाला, त्याच्यामुळं. तर मग इथं पहा, अशा पद्धतीने मी बनवून घेतलेली आहे. अगोदर आता आपले सगळे मसाले वगैरे टाकले, तर आपल्याला काय करायचं आहे आता थोडंसं कंटस्टी थोडी जशी लागेल तुम्हाला पातळ किंवा घट्ट, तर तशा पद्धतीने तुम्ही थोडं कमी जास्त पाणी करू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला पनीरच्या वड्या टाकायच्या आहेत. पूर्ण पनीरच्या पनीरचे पीस आपण टाकून घेतले तो. त्याच्यानंतर मग थोडंसं अगून थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण की थोडंसं 4 ते 5 मिनटं मी असंच त्याला बारीक गॅसवर शिजून देणार आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ आपण अगोदर टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आपण जास्त काही मीठ टाकलं नाही तरी चालेल. मीठ लागेल तसं भाजीसोबत घेऊन जर खाता येतं, कारण मग जास्त मीठ टाकलं तर मग भाजीला खरटपणा येतो, मसाल्यामध्ये पण मीठ असतं अगोदरच, त्याच्यामुळं. तर मग थोडंसं आता बारीक गॅस करून थोडा वेळ असं शिजून देणार आहे. त्याच्यानंतर मी कोथिंबीर पण टाकली आहे पहा अशा पद्धतीने. तर खूप छान अशी भाजी बनते. तर मी आता हलवून घेणार आहे कोथिंबीर पण. आणि इथं पहा मस्त कंटस्टिटी पण झालेली आहे शिजून, अजूनही थोडीशी आपल्याला घट्टसर भाजी होणार आहे. तर अशीच भाजी खूप छान लागते. तर आता काय करायचं आपल्याला, आता दुसऱ्या गॅसवर मी भाजी ट्रान्सफर करते, जेणेकरून ह्या गॅसवर मला मोठ्या गॅसवर फटाफट चपात्या लाटता येतील. कारण 8, 9 8:30 वाजत होते, कारण भाजीची तयारी करणं, भाजी करणं, त्याच्यातून मधून व्हिडिओ पण शूट करणं, व्हिडिओ पण पाहणं, तर खूप वेळ असा जातो. त्याच्यामुळं मग फटाफट मग आता चपात्या लाटून घेते. मुलांना भुका लागल्यात, मुलं मधीच मधीच लुडबुड करतायत. तर ते बघा सोनूचं लुडबुड चाललेलंच होतं, त्याचं तिला भूक लागली होती. कारण काय होतं, आज पण हाफ डे होता आणि हाफ डे होता, महिना अखेर तारीख होती, त्याच्यामुळं हाफ डे होता. तर दुपारीच आली होती, तर दुपारपासून तिने काही जेवण वगैरे केलं होतं, पण त्याच्यानंतर मग भरपूर असं खेळली हे केली. तर मग संध्याकाळी खेळल्याच्यानंतर तिला खूप जास्त झोप येते लवकर, त्याच्यामुळं मग मला फटाफट स्वयंपाक वगैरे म्हणलं करून घ्यावे. तर मग हे बघा चपात्या पण लाटायला सुरू आहे तिकडं. मग माझं थोडंसं 2 मिनटं मी भाजी अजून शिजून दिली चांगली आणि त्याच्यानंतर भाजी मी गॅस बंद केला. आणि लाईटीच्या फोकसने ना इथं पाहाल भाजीचा कलर थोडासा वेगळा वाटतोय, पण ॲक्च्युली भाजीचा कलर खूप छान आला होता. मी तुम्हाला दाखवते नंतर. तर इथं पहा अशा पद्धतीने मी फटाफट चपात्या वगैरे लाटून घेतल्या आणि भाजी तर आपली पूर्ण तयार झालेली आहे. आता मी चपात्या लाटून घेते. तर आता फटाफट चपात्या लाटून घेते आणि मगच तुमच्याशी बोलते. तर अगोदर ही बघा चपाती पहिली आणि त्याच्यानंतर दुसरी फटाफट लाटून घेते चपात्या, कारण गरम गरम चपात्या असल्या ना तर मुलांना खायला पण मस्त लागतात आणि छान पण लागतात खायला आणि मुलं पण आवडीने खातात. तर मग गरम वगैरे करून द्यायची गरज नाही पडत. नाही तर इतर वेळा काय होतं मग चपाती गरम नसली तर मग गरम करून द्यावी लागते. सोनूला तर गरमच चपाती आवडते, अशी चपाती खात नाही ती, गरमच करून दे म्हणते. तर मग त्याच्यामुळं मग म्हटलं गरम गरम मी चपाती बनवते, तर मग तू आता खाऊन घे. तर मग त्याच्यामुळं पटाफट म्हटलं लाटून घ्यावे. भाजी तर तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा तुम्ही चॅनलला, कारण पुढं नंतर व्हिडिओ येईल नाही येईल काही सांगता नाही येत. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला प्रत्येक येणारा व्हिडिओ मिळेल. तर इथून पुढं खूप खास व्हिडिओ होणार आहेत आपले. नवरात्रीचे 9 दिवस पण आम्ही देवीला वगैरे जातो, तर संध्याकाळचा रोज एक व्हिडिओ पण मी ते टाकत जाईल दुसऱ्या दिवशी तुम्हाला. तर खूप छान व्हिडिओ मी बनवणार आहे. आणि इथून पुढं ना भरपूर सारा कामाचा लोड असतो सणाचा, तर पण तरी पण चालतं आहे, ठीक आहे. मी वेळ काढून व्हिडिओ शूट करत जाईन आणि व्हिडिओ टाकत जाईन. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि असंच सपोर्ट राहिला तुमचा तर नक्कीच एक दिवस आपले सबस्क्रायबर वाढतील. इथं पहा भाजी तयार झालेली आहे माझी आणि मस्त असं चपात्या वगैरे पण तयार झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला भाजी दाखवते. हे बघा, असा कलर होता भाजीचा, जवळून दाखवल्याच्या नंतर ओळखता येतं. तर इथं पहा थोडासा लाईटीचा फोकस केला ना की लगेच असं येतं, थोडंसं दिसतं. तर मग चला आता सोनूला पहिलं भाजी वाढून देते तिला, चपाती वगैरे तिने वाढून घेतली आहे. तर ती भूक लागली होती तिला, सगळ्यांनाच भुका लागतात संध्याकाळी, कारण बोर होतं दिवसभर कामाने, आम्ही दोघं पण कामात असतो आणि मुलं पण खेळतात, त्याच्यामुळे मग संध्याकाळचं जेवण एकदम निवांत असतं. चला तर मग आता वाढून दिलं तिला. तर मग आता म्हणलं थोडंसं बोलावं आणि आता मी सगळ्यांना वाढून दिले जेवायला. तर मी तुम्हाला दाखवते सोनूचे रिॲक्शन, की सोनूला विचारत होते की कशी झाली भाजी, तर ती म्हणते मम्मा मम्मी खूप छान झाली आहे भाजी, मस्त झाली आहे पनीर मसाला भाजी, तर मला खूप आवडली. ते बघा आता त्यांना पण विचारते मी, तर ते पण जास्त काही बोलत नाहीत, व्हिडिओमध्ये येत नाहीत, कारण की त्यांना नाही जास्त आवडत. तर मग हे पहा, तर ते म्हणते छान झाली भाजी. तर विशालची बघा, विशाल तर एकच मस्त ॲक्टिंग करतोय ना, ते बघा लय मस्त झाली म्हणते भाजी. आणि त्याला खूप आवडते जास्त पनीरची भाजी, त्याला आणि त्याच्या पप्पाला खास करून. बाकी काय जास्त सोनूला आवडत नाही, पण थोडीफार खाते ती. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओ.